एका छोट्याशा गावात एक आनंदी कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात आई, वडील आणि त्यांची एक मुलगी होती. ती मुलगी दहावीच्या वर्गात शिकत होती आणि तिचे स्वप्न खूप मोठी होती. कोमलचं वाचन-लेखन अतिशय चांगलं होतं. तिच्या आई-वडिलांना तिच्याकडून खूप अपेक्षा होत्या की कोमल मोठी होऊन काहीतरी मोठं करेल आणि त्यांच्या गावाचं नाव उज्ज्वल करेल. कोमलचे आई-वडील भट्टीवर काम करायचे. पण त्यांनी ठरवलं होतं की आपल्या मुलीला शिकवून मोठं अधिकारी बनवायचं. त्याच कारणास्तव त्यांनी दुसरं मूल होऊ दिलं नाही. कारण त्यांना माहीत होतं की दोन मुलांना सांभाळणं आणि चांगलं शिक्षण देणं त्यांच्यासाठी कठीण होईल. त्यांनी ठरवलं की आपल्या आयुष्यासारखी संघर्षमय परिस्थिती आपल्या मुलीला भोगू द्यायची नाही. काळ जसा पुढे गेला, कोमलने दहावीची परीक्षा खूप चांगल्या मार्कांनी पास केली. ही बातमी कळल्यावर तिच्या आई-वडील खूप आनंदी झाले. आणि तिच्या आई-वडिलांनी तिला प्रोत्साहन दिलं, "बाळा, जर तू असंच मन लावून शिकत राहशील तर नक्कीच एक दिवस मोठी अधिकारी बनशील." परंतु काही महिन्यांनी दुर्दैवाने कोमलच्या आईला एक गंभीर आजार झाला आणि त्या आजाराने तिचा मृत्यू झाला. कोमलच्या वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्यांच्या बायकोने शेवटच्या क्षणी एक वचन घेतले, "मुलीचे शिक्षण कधीही अडवू नका. तिला खूप शिकवा. ती मोठी अधिकारी व्हावी, हीच माझी शेवटची इच्छा आहे." ही इच्छा मनात ठेवून कोमलचे वडील रमेश यांनी ठरवलं की मुलीच्या शिक्षणासाठी ते काहीही करायला तयार आहेत. त्यांनी आपल्या दुःखावर मात करत कोमलच्या भविष्यासाठी पूर्णपणे झोकून दिलं. रमेश कोमलला सतत प्रोत्साहित करायचे. ते नेहमी तिला सांगायचे, "बेटी, तुझ्या आईची शेवटची इच्छा होती की तू मोठी अधिकारी बनावीस. तुला तिचे स्वप्न पूर्ण करायचे आहे." या शब्दांमुळे कोमलच्या मनात अभ्यासाविषयी आणखी जिद्द निर्माण झाली. ती खूप परिश्रम करू लागली. काळ पुढे सरकत गेला आणि कोमलने बारावीची परीक्षा उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झाली. तिच्या शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी रमेश वीटभट्टीवर काम करायचे आणि त्याशिवाय इतर मजुरीही करायचे. बारावीनंतर कोमलने जवळच्या शहरात असलेल्या कॉलेजमध्ये पदवी शिक्षणासाठी प्रवेश घेतला. पदवी शिक्षणासोबत अभ्यासाचाही खर्च वाढायला लागला. सरकारी शाळेत असल्यामुळे आधी शिक्षणाचा खर्च कमी होता. पण आता कॉलेजमध्ये शिकताना फी, पुस्तके आणि इतर गोष्टींसाठी पैसे लागायला लागले. रमेश यासाठी आपले कष्ट अधिक वाढवले. ते रात्रंदिवस काम करू लागले, कारण त्यांना आपल्या मुलीचे स्वप्न पूर्ण करायचं होतं. कोमललाही हे माहीत होतं की तिचे वडील तिच्यासाठीच किती कष्ट करत आहेत.
त्यामुळे ती अधिक श्रमाने अभ्यास करत होती. कॉलेजमध्ये शिकतानाच तिने यूपीएससी परीक्षेची तयारी सुरू केली. तिला कळलं होतं की यूपीएससी ही एक अशी परीक्षा आहे जी उत्तीर्ण झाल्यावर थेट अधिकारी बनता येतं. तेच आयुष्य स्थिर आणि सन्माननीय होतं. कोमल अभ्यासात डोकं लावून कष्ट करू लागली. पदवी शिक्षणासोबत ती यूपीएससीच्या तयारीत झोकून गेली होती. कारण तिला केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी हे यश मिळवायचं आहे. कोमल पदवी शिक्षणासोबत यूपीएससीची ही तयारी करत होती. काही वर्षांनंतर तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले. त्याचवेळी गावातले लोक रमेशला सांगू लागले, तुझी मुलगी आता मोठी झाली आहे. तिचं लग्न लावून दे. हे ऐकून रमेश ठामपणे उत्तर द्यायचे, माझी एकच मुलगी आहे. माझ्या बायकोची शेवटची इच्छा होती की ती मोठी अधिकारी बनावी. मी तिचं शिक्षण पूर्ण करून तिला अधिकारी बनवेल. त्यानंतर तिच्या लग्नाचा विचार करेन. गावातील लोक या गोष्टीला उपहास करू लागले. ते म्हणायचे, बघा हा कसा वेडा झाला आहे. आपल्या मुलीला अधिकारी बनवायचं स्वप्न पाहतोय. असे कोणी पण अधिकारी बनते का? त्याचवेळी कोमलचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते आणि आता तिला यूपीएससीची तयारी करण्यासाठी दिल्लीला जावं लागणार होतं. पण ही गोष्ट तिला अस्वस्थ करत होती. ती विचार करायची, जर ती दिल्लीत गेली तर तिच्या वडिलांची काळजी कोण घेईल? तसेच तीही जाणून होती की तिचे वडील कष्ट आणि मजुरी करून त्यांच्या गरजा भागवत आहेत. क्लासेससाठी लागणारे पैसे ते कुठून आणतील? हा विचार तिच्या मनात सतत चालू असायचा. त्यामुळे ती गप्प गप्प राहू लागली. आपल्या घरात एकटी बसायची आणि कॉलेजलाही जायची नाही. तिचं हे वागणं पाहून एक दिवशी रमेशने तिला विचारले, बेटी, तू सध्या अभ्यासाला का जात नाहीस? काही झाले आहे का? कोमल सुरुवातीला शांत राहिली. नंतर ती म्हणाली, नाही बाबा, तसं काही नाही. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. आता मी यूपीएससीचा फॉर्म भरून तयारी सुरू करेन. जरी ती बोलली असली तरी तिच्या मनात अजूनही अनेक शंका आणि चिंता होत्या. रमेशने कोमलला नेहमी सांगितलं होतं की.
ती मोठी अधिकारी बनावी. पण एके दिवशी कोमलने तिच्या वडिलांना सांगितलं, बाबा, असेही होऊ शकते की माझ्या एखाद्या चांगल्या नोकरीसाठी निवड होईल. हे ऐकून रमेश थोडे आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिच्याकडे जाऊन विचारले, बाळा, काय झालं आहे? तू मला सांगू शकतेस का? कोमलच्या डोळ्यात अश्रू येतात. ती रडत म्हणते, बाबा, पुढील शिक्षणासाठी मला दिल्लीला जावं लागेल आणि तिथं खूप खर्च येईल. मला माहिती आहे की तुम्ही तुमची सगळं कमाई माझ्या शिक्षणावर खर्च करत आहात. तुमच्याकडे इतके पैसे नाहीत की माझे शिक्षण चालू राहू शकेल. हे ऐकून रमेशच्या डोळ्यात अश्रू येतात. ते तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतात की, बाळा, तू खूप मोठी झाली आहेस, पण तुला कदाचित माहीत नाही, तुझे वडील तुला अधिकारी बनवण्यासाठी वेडा झालाय. काही झाले तरी तुला शिक्षण पूर्ण करावंच लागेल. तू पैसे किती लागतील ते सांग, मी त्याची व्यवस्था करून तुला एकत्र देईन. तुला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. कोमल म्हणते, बाबा, त्यासाठी खूप पैसे लागतील. तुम्ही एवढे पैसे कुठून आणाल? त्यावर रमेश उत्तर देतात म्हणतात की, बाळा, त्याची चिंता तुला करायची गरज नाही. मी आहे तोपर्यंत तुला शिक्षण चालूच ठेवायचे आहे. शिकून एक मोठी अधिकारी बनायचं आहे आणि तुझ्या वडिलांना तुझ्यावर अभिमान वाटेल असे करून दाखवायचं आहे. हे ऐकून कोमलची चिंता थोडी कमी झाली. कोमल आपल्या वडिलांच्या प्रेरणेमुळे थोडी प्रोत्साहित होते आणि म्हणते, ठीक आहे बाबा, जर तुम्ही माझ्यासाठी इतकं करत आहात तर मी नक्कीच एक मोठी अधिकारी बनून तुम्हाला दाखवीन. रमेश विचारतात की, बाळा, मला सांग, तुला किती पैसे लागतील ज्यामुळे तू अधिकारी बनशील? कोमल म्हणते, बाबा, सध्या काही हजार रुपये पुरतील. परंतु रमेश म्हणतात की, नाही बाळा, फक्त सध्यासाठी नाही तर तू अधिकारी होईपर्यंत लागणार आहे. सगळ्या खर्चाचा अंदाज सांग, त्याची पूर्ण व्यवस्था करून तुला देतो. कोमल विचार करून म्हणते, बाबा, किमान लाख रुपये लागतील. पण तुम्ही एवढ्या पैशाचा बंदोबस्त कुठून करणार? रमेश तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात की, तू त्या चिंता करू नकोस. मी सगळ्या पैशाची व्यवस्था करेन. फक्त तुला अभ्यासात लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यावर रमेश गावातील एका सावकाराकडे जातात. त्यांच्याकडे जाऊन आपलं घर विकायची तयारी करतात. रमेश यांच्याकडे त्या घराविषयी काहीच मालमत्ता नव्हती. पण त्यांना वाटलं की त्यांच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे घर विकून पैसे उभे करणे गरजेचे आहे. ते सावकाराला सांगतात की, माझ्या मुलीचे अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण होईपर्यंत मला या घरात राहू द्या. तिच्यासमोर ही एक गोष्ट येऊ देऊ नका. सावकार ही गोष्ट मान्य करतो आणि <clears throat> घराच्या बदल्यात रमेशला लाख रुपये देतो. त्याच पैशातून रमेश दहा हजार.
रुपये लगेच सावकाराला भाड्याने स्वरूपात परत देतात आणि उरलेले पैसे कोमलच्या शिक्षणासाठी वापरण्यासाठी ठेवतात. त्यानंतर रमेश आपल्या मुलीला म्हणतात की, बाळा, पैसे हे घे. आता तू निस्वार्थपणे दिल्लीला जाऊन अभ्यास कर आणि अधिकारी बन. ही गोष्ट ऐकून कोमल खूप भावूक होते. ती ठरवते की वडिलांच्या त्यागाचा मान राखून ती नक्कीच मोठे संपादन करेल. रमेश आपल्या मुलीला सोबत घेऊन शहरात जातो. तिथे एका बँकेत खाते उघडतो आणि त्या खात्यात सर्व पैसे जमा करून तिच्या हाती पासबुक देतो. ते तिला म्हणतात की, बाळा, या खात्यात तुझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे आहेत. माझी शेवटची इच्छा आहे की ती तू एक मोठी अधिकारी बनूनच येशील या गावात परतण्याचा <clears throat> विचारही करू नकोस. पुढे ते म्हणतात की, गावातील लोक मला सतत टोमणे मारत असतात. ते म्हणतात, जवान मुलगी शिकते, उद्या काही चुकीचे झालं तर कुणाला तोंड दाखवशील? पण मी या सगळ्याला उत्तर द्यायचे ठरवलं आणि ते उत्तर फक्त तुझं अधिकारी बनणं आहे. रमेशच्या या शब्दामागे कोमल अधिकच प्रेरित होते आणि विश्वास राखण्यासाठी ती मनोमन ठरवते की ती एक दिवस मोठी अधिकारी बनून परत येईल. त्यानंतर रमेश तिला दिल्लीला जाण्यास सांगतात. कोमल आपल्या कॉलेजमधील काही सहकाऱ्यांसोबत दिल्लीला जाते. तिथे ती राहून यू पी एस सी परीक्षेची तयारी सुरू करते. तिच्यासोबत तिच्या कॉलेजमधील काही मुली असतात, ज्या सतत स्वप्न पाहत असतात की हळूहळू वेळ जातो आणि आणि परीक्षे अखेर परीक्षेचा दिवस येतो. कोमल ही परीक्षा देते. परीक्षेनंतर ती निस्वार्थपणे असते, कारण तिला वाटतं की तिने उत्तम प्रकारे लिहिली आहेत. परीक्षेचा निकाल लागण्याचा वेळ येतो. कोमलसह तिच्या सहकारीची ती उत्सुकता आशेला पोहोचते. ती ऑनलाईन निकाल पाहते आहे. त्याचवेळी कोमलला मोठा धक्का बसतो, कारण ती ज्याप्रमाणे तयारी करत होती त्या आधारावर ती प्री परीक्षा उत्तीर्ण होऊ शकली नाही. तिच्या सर्व प्रयत्नांना, कठीण परिश्रमांना आणि वेळेच्या खर्चाला अपयशाचा सामना करावा लागतो. तिच्यासोबत असलेल्या सर्व मुली देखील निराश झाल्या. या सर्वांना कोचिंग सोडले आणि आपल्या घरी परत गेल्या. पण कोमलला लक्षात होतं की तिने एक वचन दिले आहे आपल्या वडिलांना की माझ्या गावात मी अधिकारी बनूनच परत येईल, अन्यथा परत येणार नाही म्हणून. कोमल हताश झाली नाही. ती हार मानण्यास तयार नव्हती. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, आता मला परत एकदा यश मिळवायचं आहे. कोमल आपल्या ठरलेल्या ठिकाणी राहून पुन्हा एकदा तयारीला लागली. यावेळी तिच्यासोबत तिच्या मैत्रिणींनीही साथ दिली नाही. त्यामुळे ती अधिक एकटीच होती. तिच्या मनात एकच ध्येय होतं, अधिकारी बनून घरी परत येणे. ती रात्री जागून एकदम समर्पण आणि श्रम करत होती. परंतु जेव्हा तिचा दुसरा निकाल लागला तेव्हा तिचे स्वप्न एका मोठ्या धक्क्यामुळे तुटले आणि ती पुन्हा हताश होऊन गेली. तरीही कोमलच्या मनात एक ठाम विचार होता, कधीही हार मानू नकोस. तिच्या ध्येयाच्या दिशेने त्या अपयशात ही तिला एक शिकवण मिळाली होती की.
यश मिळवण्यासाठी संयम आणि परिश्रम आवश्यक असतात. पण पुन्हा एकदा कोमल हिंमत करते. तिसऱ्या वेळी प्रयत्न करते आणि ती मेहनत करत राहते. हळूहळू ती आपली परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचे तिन्ही टप्पे तिने उत्तीर्ण केले आणि अखेर ती एक I A S अधिकारी बनली. तेव्हा तिच्या आनंदाला सीमा राहिली नाही. तिच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर होती आणि उत्तेजित झाली. लगेचच ती तयारीला लागली आणि ट्रेनची तिकीट बुक करून ती आपल्या गावी परत जाण्याचा निर्णय घेते आणि ट्रेन पकडते. रस्त्यात कोमल आपल्या गावा आपल्या वडिलांबद्दल विचार करत होती. तिच्या डोक्यात अनेक विचार येत होते. शेवटी गाडी स्टेशनवर थांबली आणि कोमल त्या गाडीतून उतरली. जसं ती उतरली तसं ती स्टेशनकडे पाहू लागली. तिच्या मनात त्या जागेवर परत येण्याचं एक वेगळंच महत्त्व होतं. गावी परत येणे म्हणजे एक मोठं विजयाचं चिन्ह आणि कोमलच्या मनात खूप मोठी एकाच वेळी उमटत होत्या. ती आनंदाने स्टेशनच्या बाहेर जात होती, पण अचानक तिच्या नजरेत एक भिकारी पडला. भिकारी पायऱ्यांच्या बाजूला बसलेला होता आणि त्याच्या हातात एक कटोरा होता. त्यात काही खुले पैसे होते आणि तो त्या पैशांना मोजत होता. त्याला ती बघते, पण ती पहिले ओळखत नाही आणि पुढे जाते. त्यानंतर ती परत येते आणि थोडे शांत बसून निरखून त्याच्याकडे बघते, तर ते तिचे वडील असतात. हे पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिचे हातपाय थरथरू लागतात. तिला खूप मोठा धक्काच बसतो. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. कोमल रडतच त्यांच्याजवळ येते आणि त्यांना विचारते, बाबा, तुम्ही इथे आणि अशा अवस्थेत? भिकारी तिला पाहतो आणि एक एकदम ढसाढसा रडू लागतो. कोमलला समजते की तो भिकारी तिचे वडील रमेशच आहेत. ते आज भीक मागण्यास भाग पाडले आहे. कोमलच्या डोळ्यात ही अश्रू येतात आणि ती त्यांच्या गळ्यात मिठी मारते आणि खूप रडते. आणि मग ती त्यांना सांगते की बाबा, आपण जे स्वप्न पाहिलं होतं ते मी पूर्ण केलं, पण तुमची अवस्था अशी कशी झाली? काही वेळाने कोमलचे वडील शांत होतात. त्यानंतर ते कोमलला सगळी गोष्ट सांगायला लागतात. ते म्हणतात की बाळा, तुला आठवते का ते पैसे ज्यांना मी तुझ्या अकाउंटमध्ये जमा केलं होतं? कोमल म्हणते की हो बाबा, मला माहिती आहे की पैसे तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये जमा केले होते. पण त्यानंतर रमेश सांगतात की बाळा, ते पैसे मी कुठून आणले होते ते माहीत आहे का? त्यावर कोमल म्हणते की नाही बाबा, तुम्ही मला ते कधी सांगितलं नाही. त्यावर रमेश सांगतात की, बाळा, मी आपले घर विकून तुला ते पैसे दिले होते आणि त्यातून काही पैसे मी त्या सावकाराला भाडे म्हणून दिले होते आणि त्या घरात भाडेकरू म्हणून राहू लागलो. त्यानंतर मी खूप परिश्रम करून दर महिन्याचा घराचे भाडे वेळेवर भरत गेलो. पण अचानक एका मोठ्या अपघातात माझ्या पायाला इजा झाली आणि त्या इजेमुळे मी परिश्रम आणि मजुरी करू शकलो नाही. मजुरी न केल्यामुळे मी भाडे वेळेवर देऊ शकलो नाही. आणि त्यामुळे घरमालकाला मला घरातून हाकलून टाकले. त्यामुळे मी मजबुरीने येथे स्टेशनवर भीक मागायला लागलो आणि इथेच माझा वेळ काढत होतो. पण आता तू एक मोठी अधिकारी बनली आहेस, त्यामुळे मला आता कोणतीही चिंता नाही. असं म्हणत त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. हे ऐकून कोमलच्याही डोळ्यात अश्रू येतात, कारण तिच्या वडिलांनी तिच्यासाठी खूप काही केलं होतं. त्यांनी तिचं भविष्य घडवण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व गोष्टीचा त्याग केला होता. त्याच्या या बलिदानामुळेच आज कोमल अधिकारी बनू शकली होती. कोमल आपल्या वडिलांना घेऊन थोड्याच वेळात त्यांच्या गावात परत येते. ती त्यांना त्या जुन्या घरात परत घेऊन जाते आणि घरमालकाला काही भाडे देऊन घराची व्यवस्था करते. त्या पैशाचा उपयोग करून ती आपल्या वडिलांना घेऊन आरामात त्या घरात राहू लागते. कोमल त्यांना सांगते, बाबा, आता तुम्ही आरामात या घरात राहा आणि मी वेळोवेळी तुम्हाला पैसे पाठवीन, कारण आता मला ट्रेनिंगसाठी जावे लागणार आहे. मी ट्रेनिंग पूर्ण करून आले की आपण सोबत राहूया. त्यानंतर कोमल ट्रेनिंगसाठी शहरात जाते आणि जेव्हा तिला वेतन मिळायचे ती त्यांना पैसे वेळोवेळी पाठवायची. तिने गावात एक व्यक्ती ठेवला होता कोमलच्या वडिलांची सेवा करायचा आणि त्या व्यक्ती सांगितलं होतं की, तुम्ही माझ्या वडिलांची सेवा करा आणि जे पैसे मी पाठवीन त्यांना त्यापर्यंत पोहोचवा. रमेश आता आपल्या घरात आनंदाने आणि सन्मानाने जीवन व्यतीत करू लागला. कोमलच्या कष्टामुळे आणि तिच्या वडिलांच्या बलिदानामुळे ती आपले ध्येय पूर्ण करण्यास सक्षम झाली आणि तिच्या वडिलांच्या जीवनात एक नवीन वळण आले. गावातील व्यक्ती इमानदार होता म्हणून तो कोमलच्या वडिलांची मदत करू लागला. साधारणतः दोन वर्षाच्या ट्रेनिंगनंतर कोमलची पोस्टिंग एका जिल्ह्यात होण्याची वेळ आली. कोमलला तेव्हा जिल्ह्यात पोस्टिंग मिळाली तेव्हा ती आपल्या वडिलांना घेऊन जाण्यासाठी एक दिवस गावात आली.
तिथे गेल्यावर ती आपल्या वडिलांना घेऊन तिच्या आपल्या सरकारी निवासस्थानी आली. कारण आता कोमलला सरकारी निवास मिळाले होते. तिथे ती आपल्या वडिलांना सोबत घेऊन राहू लागली आणि त्या व्यक्तीस जो तिच्या वडिलांची सेवा करत होता त्यालाही तिथेही आपल्या वडिलांची सेवा करण्यासाठी नोकरीवर ठेवले. कोमल आपल्या वडिलांची उत्तम प्रकारे काळजी घेत होती आणि तिला त्यांना सुखी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. कोमल तिचं काम सांभाळत असताना सहा महिने लवकरच निघून गेले. सहा महिन्यानंतर अचानक कोमलच्या गावातून काही लोक येतात आणि तिला गावातील एका सामाजिक कार्यक्रमासाठी आमंत्रित करतात. ते म्हणतात, बाळा, हा एक महत्त्वाचा सामाजिक कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये तुम्ही मुख्य अधिकारी म्हणून नक्कीच उपस्थित राहायला हवं. गावातील सर्व लोक तुमच्या जीवनकथेने प्रेरित होतील. जर तुम्ही तेथे आला आणि तुमच्या संघर्षाची कथा त्यांच्यापुढे सांगितली तर मुलांना प्रेरणा मिळेल. सुरुवातीला कोमल ही तिच्या कामात गुंतलेली असते. ती या कार्यक्रमासाठी नकार देते, पण गावकऱ्यांच्या आग्रहामुळे ती नंतर त्यासाठी तयार होते. कार्यक्रमाच्या दिवशी कोमल आपल्या वडिलांना घेऊन सरकारी गाडीने गावात येते आणि तिथे कार्यक्रमास सहभागी होते. तिथे पोचल्यावर कोमल स्टेज स्टेजवर चढते आणि आपल्या वडिलांनी केलेल्या त्यागाची कथा गावकऱ्यांसमोर मांडते. कोमल तिच्या संघर्षाची आणि तिच्या वडिलांच्या कष्टाची कथा सांगते, ज्यामुळे तिच्या वडिलांच्या कष्टाचे किमतीला सर्व गावकऱ्यांनी मान्यता दिली आणि हे सर्व ऐकून गावातील लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात. रमेश याच्या कष्टाची आणि त्यागाची इज्जत गावात आणखी वाढते. त्यानंतर कोमल तिच्या नोकरीत प्रगती करत राहते. दोन वर्षानंतर तिच्यासोबत असलेल्या तिच्यासारख्या एक अधिकारी तिच्या जीवनात येतो आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. मात्र कोमलने त्या अधिकारी सोबत समोर एक अट ठेवली होती. माझे वडील आहेत आणि ते खूप वृद्ध आहेत आणि ते लग्नानंतर माझ्याबरोबरच राहतील. सुरुवातीला तो त्याच्यासाठी तयार होत नाही, पण कोमलची संघर्षकथा ऐकल्यानंतर तो मान्य करतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुझे वडील आपल्यासोबतच राहतील, यामध्ये काही समस्या नाही. नंतर कोमल आपल्या वडिलांना आपल्यासोबत ठेवून सुखाने वयाच्या पुढील टप्प्यावर आपले जीवन सुरू करते.
कोमलच्या कथेने दाखवून दिले की एक निराधार आणि संघर्षाच्या माध्यमातून कोणतेही स्वप्न पूर्ण होऊ शकते. तिच्या कष्टामुळे आणि तिच्या वडिलांच्या परिश्रमामुळे व प्रेमामुळे तिने आपले ध्येय गाठले. प्रत्येक मुलांनी जर आपल्या आईवडिलांनी केलेल्या त्यागाची किंमत केली तर सर्व काही शक्य होईल. कोमल आणि तिच्या वडिलांच्या फळ त्यांना मिळालेच. ते आता दोघेही आनंदाने एक चांगल्या प्रकारचे जीवन व्यतीत करत आहेत. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.